नमस्कार. आज 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन. आज आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या निराधार मुलींसाठी झटणाऱ्या भूमी फाउंडेशनने मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन केलं आहे. या संमेलनाचं त्यांचं चौथं वर्ष आहे. भूमी फाउंडेशनच्या अनेक उपक्रमांपैकी हा एक उपक्रम आहे. मला या ठिकाणी सर्वांना एक आव्हान करायचं आहे, ते अशासाठी की हे जे भूमी फाउंडेशन आहे हे 2019मध्ये कैलास पवार या युवकाने स्थापन केलेलं आहे. सामाजिक कळकळ, समाजामधील उपेक्षित घटक आणि त्यांचं दारिद्र्य, कष्ट हे स्वतः कैलास पवार यांनी पाहिलेलं आहे आणि आत्महत्या करणारे शेतकरी, त्यांच्या घरामध्ये त्यानंतर होणारी विकल अवस्था, ते सगळं पाहून त्यांच्या मुलींसाठी आपण काहीतरी काम केलं पाहिजे, त्या मुलींचं जीवन उभारलं पाहिजे, या भूमिकेतून त्यांनी वाघोली येथे हे भूमी फाउंडेशन स्थापन केलेलं आहे. या भूमी फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक गोष्टी या मुलींसाठी केल्या जातात. त्यांची राहण्याची व्यवस्था तिथे आहे. तर ते सर्व मी पाहिलं आहे आणि मला जाणवलं आहे की या भूमी फाउंडेशनला आपण सर्वांनी एक जबाबदार नागरिक म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने मदत केली पाहिजे. ते आर्थिक सहाय्य असावं किंवा तिथे काही गोष्टींची कमतरता आहे तशा पद्धतीचं काही सहकार्य आपण जबाबदार नागरिक म्हणून केलं पाहिजे, असं या भूमी फाउंडेशनच्या मराठी साहित्य संमेलनाची अध्यक्ष म्हणून माझी सर्वांना कळकळीने विनंती आहे.